नमस्कार, मी श्रद्धा. जालना बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत आहे. बघूयात आजच्या काही ठळक बातम्या.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी, the skill to heal, the speed to care.
Badnapur तालुक्यातील शेलगाव येथील महाराष्ट्र ग्रामीण बँकेच्या शाखा व्यवस्थापकाला आठ ते नऊ जणांनी शिवीगाळ आणि मारहाण केली आहे. या प्रकरणात शाखा व्यवस्थापक ढालेश्वर मदनलाल बोपसे यांच्या फिर्यादीनुसार बदनापूर पोलीस ठाण्यात आठ ते नऊ जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बदनापूर येथील महाराष्ट्र ग्रामीण बँकेचे शाखा व्यवस्थापक ढालेश्वर मदनलाल बोपसे हे त्यांच्या बँकेचे कामकाज करत असताना तीस जानेवारी रोजी गोविंद जुगलकिशोर चेचानी यांनी त्यांचा बी सी I D सुरू करण्याबाबत विनंती केली होती. मात्र हा बी सी I D वरिष्ठ कार्यालयाकडून बंद करण्यात आला असल्याची माहिती त्यांना देण्यात आली. त्यानंतर त्यांनी आठ ते नऊ जणांना घेऊन येत बारा वाजेच्या सुमारास बँक व्यवस्थापक ढालेश्वर मदनलाल बोपसे यांना मारहाण व शिवीगाळ केली. या प्रकरणात बँक व्यवस्थापक ढालेश्वर मदनलाल बोपसे यांनी बदनापूर पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार गोविंदा चेचानी, प्रेम गौरीशंकर चेचानी, संतोष भाऊसाहेब अंभोरे, मनोज ज्ञानदेव अंभोरे आणि इतर पाच जनविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा तपास पोलीस करतायत. पिंपरी चिंचवड शहराला अजितनगर असं नाव द्या अशी मागणी जालन्यात मराठा महासंघाने केली आहे. अजितदादांनी पिंपरी चिंचवड शहराला आशिया खंडातील सर्वात मोठी महानगरपालिका बनवली असल्याचंही या कार्यकर्त्यांनी म्हटलंय. पिंपरी चिंचवड शहराला अजितनगर असं नाव द्या अशी मागणी जालन्यात अखिल भारतीय मराठा महासंघाने केली आहे. अजितदादांनी पिंपरी चिंचवड शहराला आशिया खंडातील सर्वात मोठी महानगरपालिका बनवली. अजितदादांच्या प्रयत्नामुळेच आज पिंपरी चिंचवड शहराचं नाव जगामध्ये आहे. आम्ही लोकप्रतिनिधीमार्फत आणि जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्र्यांकडे पिंपरी चिंचवड शहराला अजित पवारांचं नाव घेण्याची मागणी केली आहे.
तुम्ही आज आमदारांची भेट घेतलेली, काय प्रमुख मागणी आहे, काय ठराव झालाय तुमचा नेमका?
आम्ही अखिल भारतीय मराठा महासंघ व मराठा क्रांती मोर्चा व सर्व सामाजिक संघटनेच्या वतीने असा एक ठराव घेतलेला आहे की पिंपरी चिंचवड या शहराला अजितनगर असे नाव द्यावे. त्याचं कारण असं, एक छोटंसं गाव खेडं, त्या गाव खेड्यामध्ये ऑटोमोबाईल्स हॅब आणला, त्याचबरोबर आशिया खंडातली सर्वात मोठी महा श्रीमंत महानगरपालिका अशी ओळख निर्माण करून दिली व वेगवेगळे प्रकल्प आणून एक भारतामध्ये चांगलं पिंपरी चिंचवड स्वच्छ, सुंदर आणि आगळं वेगळं नाव करण्यासाठी जे प्रयत्न अजितदादाचा यशस्वी प्रयत्न झाले, त्या प्रयत्नामुळेच आज पिंपरी चिंचवडचं नाव आशिया खंडामध्ये सर्वात जास्त आहे. त्याकरिता आज आम्ही सर्व लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून मुख्यमंत्री असेल यांच्यापर्यंत, त्याचबरोबर ईमेलद्वारे जिल्हाधिकारी यांच्यामार्फत निवेदन दिलं आहे की पिंपरी चिंचवड शहराला अजित नगर असे नाव देण्यात यावे. अरविंद देशमुख, जालना.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री दिवंगत अजित पवार यांच्या निधनानंतर शोकसभेचे आयोजन बदनापूर नगरपंचायत कार्यालयात करण्यात आलं होतं. बदनापूर नगरपंचायत कार्यालयाची नवीन इमारत बांधल्यानंतर त्या इमारतीला अजित पवार यांचं नाव देऊ अशी भूमिका आमदार नारायण कुचे यांनी यावेळी बोलताना व्यक्त केली. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा विमान अपघातात दुर्दैवी मृत्यू झाल्यानंतर राज्यात ठिकठिकाणी शोकसभेत सर्वच पक्षातील नेते दादांच्या जुन्या आठवणींबद्दल भावना व्यक्त करत आहेत. जालन्याच्या बदनापूर शहरात देखील अजितदादा यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आज सर्वपक्षीय शोकसभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी भाजपचे आमदार नारायण कुचे यांनी आठवणींना उजाळा देत भावना व्यक्त केल्या. महाराष्ट्राच्या विकासाचा व्हिजन असणारा नेता गेला, त्यामुळे राष्ट्रवादी किंवा कोणत्या पक्षाचे नाही तर अख्ख्या महाराष्ट्राचं नुकसान झालं असल्याची भावना नारायण कुचे यांनी व्यक्त केली. शिवाय बदनापूर शहरात येत्या काळात नगरपंचायत किंवा पंचायत समितीची इमारत तयार झाली तर त्यालाही दादांचं नाव देण्यासाठी प्रयत्न करू असंही नारायण कुचे यांनी म्हटलंय.
तुमच्या आमच्यासाठी दुर्दैव आहे. पण तुम्हाला एक गोष्ट सांगतो, अजितदादाच्या नावानं बदनापूरमध्ये एखादी गोष्ट जी करता येईल ती नगर पंचायत असो, पंचायत समितीच्या माध्यमातून असो, शहराच्या दृष्टीने अध्यक्ष महोदय आहे इथं, पुढं आपण एखादी नवीन इमारत तयार करीत असेल, तिला आपण त्याला काही नाव देता आलं की बघा, मला जे करता येईल ते करा. दादा काही एका पक्षाची हानी नव्हे तरी महाराष्ट्राची हानी आहे. पक्षापेक्षा विचारसरणी, त्यांचं वागणं, त्यांचं बोलणं आणि तुम्हा आम्हाला दिलेले संस्कार हे महत्वाचे. अंबडला बी श्रद्धांजलीचा कार्यक्रम त्यांनी साडे दहालाच ठेवलाय. मी आत्ता बोललो, म्हणलं मी थोडा लेट येतो बदनापूरचं करून.
बारामती येथे कृषी प्रदर्शनादरम्यान शरद पवार आणि अजित पवार यांची भेट झाली होती. शरद पवार यांनी अजित पवार यांना नाश्त्याला बोलवलं होतं. यावेळी दोन्ही राष्ट्रवादी पक्षांनी एकत्र यावं अशी इच्छा कार्यकर्त्यांनी व्यक्त केली होती, अशी माहिती आज राज्याचे माजी आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी माध्यमांशी बोलताना दिली. पाहूयात.
आम्ही गेलो होतो कृषी प्रदर्शनाला. कृषी प्रदर्शनाच्या निमित्ताने दादांनाही पवार साहेबांनी नाश्त्याला बोलवलं होतं. दादा नाश्त्याला आले होते. आमची बैठक त्या निमित्ताने अनौपचारिक बैठक झाली. इच्छा दोन्ही पक्षाची एवढी आहेच की आपण सगळ्यांनी एकत्र राहिलं पाहिजे आणि आम्ही साहेबांना विनंती केली की साहेब आपण एकत्र राहिलं तर बरं होईल, एवढीच, बाकी काही.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनानंतर दोन्ही राष्ट्रवादी पक्ष एकत्र येणार या चर्चेला उधाण आलंय. याबाबतच्या बातम्या देखील प्रसिद्ध माध्यमातून येऊ लागल्यात, पण दोन्ही राष्ट्रवादीने एकत्र येणे हा त्या पक्षाचा प्रश्न आहे. मात्र असं होतं असेल तर आम्ही त्याचं स्वागत करू, अशी प्रतिक्रिया शिवसेना नेते आमदार अर्जुन खोतकर यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. पाहूयात.
नंतर आज त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेण्याची शक्यता आहे, यावर काय प्रतिक्रिया?
आम्ही असं टी व्हीवरती ऐकतोय, पण अजून तशी ऑथेंटिक बातमी काय आली नाही. आता ठीक आहे, तो त्यांच्या पक्षाचा प्रश्न आहे, त्यांचं काय बोलणं झालं काय नाही मला माहीत नाही, परंतु होत असेल तर त्यांचं अभिनंदन, शुभेच्छा आहे त्यांना आमच्या.
बारा तारखेला दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार अशी घोषणा करणार असल्याची माहिती जी शरद पवार यांनी आज दिलेली आहे. बारा तारखेला अजितदादा दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार अशी घोषणा करणार होते असं त्यांचं म्हणणं आहे.
हो, माननीय थोरले पवार साहेबांचं ते ऐकलं मी आज टी व्हीवरती, परंतु नंतर काय घडामोडी घडल्या मला याची जाणीव नाही. याच्यामध्ये भारतीय आपलं राष्ट्रवादी काँग्रेसचे तीन चार नेते आघाडीवर होऊन ते काही खलबत्ता करत होते हेही पाहिलं मी, परंतु काय माहीत नाही आता काळाच्या पडद्यामध्ये काय दडलेलं माहीत नाही मला.
काल सोशल मीडियावरती प्रचंड काही नेत्यांवरती टीका होती. इकडे अजित पवारांची अस्थि विसर्जन सुरू असतानाच बैठका घेतल्यामुळे अनेक नेत्यांवरती सोशल मीडियावर टीका होताना पाहायला मिळते, याकडे कसं बघता तुम्ही?
आता मी याच्यावर काही फार माझं व्यक्त मत व्यक्त करू शकणार नाही, कारण की सुनेत्रा वहिनीचं आणि आमचं अत्यंत माझ्या मिसेसच्या मैत्रीण आहेत त्या, आणि त्यावर मी फार कमेंट्स करणार नाही. त्या दुःखात आहेत, निश्चितपणे त्यांच्यासोबत आम्ही आहोत, भावना आमच्या त्यांच्यासोबत.
यासोबतच या बातमीपत्रात इथेच थांबूयात. तुम्ही बघत राहा MCN news. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.
Sanjeevani multispeciality hospital, Rishi park, Ambad Chauphuli, Jalna.
महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना आणि प्रधानमंत्री जन आरोग्य आयुष्मान भारत योजना उपलब्ध. मेडिसिन विभाग, बालरोग विभाग, स्त्रीरोग विभाग, अस्थिरोग विभाग, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग आणि पॅथॉलॉजी विभागात काम करणारी तज्ज्ञ डॉक्टरांची टीम. उपलब्ध सुविधा I C U, N I C U, Jalna शहरातील अद्ययावत Ultima of hundred with stent boost cath lab, modular operation theatre, dialysis विभाग, cardiac care unit, C C U, angiography सुविधा, एन्जिओप्लास्टी सुविधा, चोवीस तास अत्यावश्यक सेवा आणि कार्डियाक ॲम्ब्युलन्स उपलब्ध. महाराष्ट्र पोलीस कुटुंब आरोग्य योजनेसह सर्व आरोग्य विमा कंपन्यांचे कॅशलेस उपचार. संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी.